ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पाली भाषा प्रचार आणि प्रसार ट्रस्ट संचलित सम्राट अशोक प्राथमिक व माध्यमिक विद्यालयाचा वार्षिक क्रीडा महोत्सव नुकताच संपन्न झालाय. डॉक्टर शोभा पाटील व सहाय्यक पोलीस निरीक्षक तेजस सावंत यांच्या हस्ते उद्घाटन करत पाच दिवस चाललेल्या क्रीडा महोत्सवात विद्यार्थ्यांबरोबर पालकांच्या स्पर्धा घेण्यात आल्या. त्या स्पर्धा मुख्य आकर्षक ठरल्या. दैनंदिन कामात व्यस्त असलेल्या पालकांनी एक दिवस वेळ काढत खेळातून आपल्या मुलांबरोबर आनंद घेतला. विद्यार्थी आणि पालकांमधील मोबाईल टीव्हीमुळे होत असलेला दुरावा खेळ या माध्यमातून दूर करण्याचा प्रयत्न केला असल्याचे मुख्याध्यापक गुलाबराव पाटील यांनी सांगितले. आपली आई खेळते पाहून मुलांनी मम्मी मम्मी आवाज देत पालकांचा उत्साह वाढवला. तसेच आई बाबा आम्हाला वेळ द्या असा संदेश लिहिलेली पत्रकं विद्यार्थ्यांनी हातात घेत पालकांना भावनिकही केले. संगीत खुर्ची खेळात वेगवेगळ्या गटात संगीता जाधव, ऋतुजा नमसळे, रसिका कांबळे, वर्षा वांगणेकर व अनिकेत मोहिते पालक प्रथम आले. आपल्या कल्पकतेचा वापर करत पालकांच्या स्पर्धा यशस्वी करणारे मुख्याध्यापक गुलाबराव पाटील यांनी पालकांचे आभार मानलेत. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.